नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी मस्तपैकी गोड गुलगुले बनवणार आहे. खाण्यास एकदम मस्त लागतात आणि एकदम लहान मुलांना खूप आवडतात. त्यासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ मी एकदम खूप बारीक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी मी एक वाटी ह्याच्यामध्ये पाणी घालून हे गूळ विरघळण्यास ठेवत आहे. हे गूळ विरघळल्यानंतर मी आपणास पुढचं सगळं दाखवते. मी हा गूळ वितळून घेतलेला आहे. हा गूळ मी वितळून घेतल्यानंतर थोडा चाळणीतून चाळून घेते, म्हणजे घाण असली तर गुळामधली चाळणीमध्ये आपली ही सगळी निघून जाते. ते पीठ मी गव्हाचं आता ह्याच्यामध्ये घालत आहे. थोडं वाटायला थोडं कमीच आहे. आणि ही वेलदोडीची पूड ह्याच्यामध्ये मी घालत आहे. थोडी साखर घालून मी वाटून घेतलेली वेलदोडीची पूड आहे. हे मस्तपैकी आता आपल्याला सगळं एकजीव करायचं आहे. मी हे हाताने करणार आहे. थोड्या ह्याच्यामध्ये गोड पदार्थात मीठ घातल्यानंतर खूप चव येते, म्हणून थोडेसे मी ह्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालते. मीठ घातल्यानंतर माझं सगळं आता हे मी हातानंच मिक्स करणार आहे. एकदम पीठ हलकं होण्यासाठी आपण ह्याला खूप खूप असं मस्तपैकी हे मळून घ्यायची. ह्याच्या गाठी राहून द्यायच्या नाही. एकदम असं असं ते पोकळ होतं आणि ह्याला जाळी तयार होते. त्याच्यासाठी मी थोडासा, एकदम थोडासा खायचा सोडा घालते, एकदम थोडासा. हे सोडा सगळीकडे आता मिक्स करते मी. आपण ज्यादा जेवढी मेहनत ह्याला करू तेवढे मस्त जाळीदार असे गुलगुले होतात. गाठ ठेवायचे नाही. त्याला किती छान मळून घेतलंय मी. आता हे जे आपल्याला 5 मिनिटासाठी हे झाकून ठेवूया आपण पीठ. हे मी पीठ 10 मिनिटासाठी झाकून ठेवलं होतं. आता मस्तपैकी हे पीठ मुरलेलं आहे आणि तेल पण मी गरम करायला ठेवलं होतं. तेल पण माझं छान गरम झालेलं आहे. आता मी तेल एकदम तेल माझं मी आता बारीक गॅस करून थोडं कमी करून गॅसवर गुलगुले टाकते. गॅस बारीकच केलाय मी, मोठी नाही करायचा गॅस.
माझे हे गुलगुले तयार झालेले आहेत. हे माझा गुळ एकदम पिवळा असल्यामुळे माझे गुलगुले एकदम लालसर असे झालेले नाहीत आणि जास्त वेळ ठेवले तर काळे पडतील, म्हणून मी आता हे गुलगुले काढून घेत आहे. थंड झाल्यानंतर थोडा त्याला कलर येईल. हे बघा, माझे गुलगुले किती मस्त झालेले आहेत. आता मी हे सगळे काढून घेते आणि नंतर माझे सगळे करून झाल्यानंतर आपणास नंतर दाखवते मी. हे सगळे मी आता काढून घेणार आहे. हे माझे गुलगुले बनवून तयार झालेले. हे गुलगुले लहान मुले, मोठी माणसं पण खात असतात. उपवासाला, उपवास सोडायला असेल तर एकदम मस्तपैकी हे खायला एकदम चांगलं आणि मऊसूद आहे. तोंडात घालताच एकदम खाऊसं वाटणारा असं आहे. हे गुलगुले तुम्ही एक वेळ नक्की करून पहा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लगेच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.